समाजातील एकल महिलांचा आम्ही सन्मान करू. त्यांच्याबाबत कोणताही भेदभाव होणार नाही याची काळजी घेऊ. एकल महिलांप्रती समाजात असलेल्या वाईट चालीरीती व परंपरा याचा आम्ही विरोध करत आहोत. एकल महिला अपमानित होतील असे कोणतेही कृत्य आम्ही करणार नाही. त्यांना त्यांच्या हक्क आणि अधिकारापासून वंचित ठेवणार नाही. तसेच समाजातील एकल महिला विरोधी कृत्यांना विरोध करून अशा एकल महिलांना समाजात मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि आदर मिळवून देण्यासाठी कसोशीने प्रयत्न करू. जय हिंद.